मागील भांडणाचा राग मनात धरून जातीवाचक शिवीगाळ करून अपमान केल्याबद्दल 7 जणांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:20 वाजण्याच्या सुमारास शिवगंगानगर भाग 5 पारशी विहिरीजवळ नई जिंदगी सोलापूर इथं दशरथ पुणेवाले यानं आदित्य संतोष कांबळे वय 20 राहणार पारशी विहिरीजवळ नई जिंदगी सोलापूर याच्या मामाशी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आदित्य कांबळे, त्यांची आई, भाऊ, मामा या सर्वांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गोपी पुणेवाले यानं आदित्य कांबळे याच्या डाव्या डोळ्यावर लाकडानं मारहाण केली. तसंच आदित्य कांबळे यांना उद्देशून जातीवाचक शिवीगाळ करून तुझे जेवढे आहेत तेवढे सर्वजण घेऊन ये, सर्वांना कापून विहिरीत टाकतो असं म्हणून जातीवाचक शिवीगाळ करून अपमान केल्याबद्दल आरोपी दशरथ पुणेवाले, मुकेश चौधरी, कृष्णा पुणेवाले, राहुल चौधरी, रोहन चौधरी, गोपी पुणेवाले, अजय चौधरी सर्व राहणार शिवगंगानगर पारशी विहिरीजवळ सोलापूर या 7 जणांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस आयुक्त पोमण हे करतायत.